शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा घास लाडक्या बहिणीने हिरावला, असा आजच्या आपल्या व्हिडिओचा टायटल आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ladaki bahin योजना, karjmafi योजना, त्याचबरोबर राज्याची आर्थिक स्थिती आणि याबद्दल लोकमत TV9 Marathi यांनी लावलेली बातमी याच्यावर थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे ladaki bahin योजना निवडणुकीच्या आधी सुरू केली, त्यानंतर आता डिसेंबरचा हप्ता सुद्धा महिलांना जमा करण्यात आलेला आहे आणि सरकारच्या वतीनं स्पष्टीकरण दिलेले राधाकृष्ण विखे पाटील हे सरकारचे मंत्री आहेत. त्यांनी सांगितलं की जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीचे 1500चे 21 रुपये त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. आणि एकंदर या सगळ्या गोष्टीला घेऊन लोकमत आणि TV9 Marathi यांनी एक बातमी प्रसारित केली. त्या बातमीमध्ये त्यांनी सांगितलं की थेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना जेव्हा कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी आर्थिक परिस्थितीचं कारण दिलं. आर्थिक परिस्थिती सध्या व्यवस्थित नाहीये, त्यामुळे आपण पुढच्या 4-6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांची karjmafi करणार आहोत. परंतु तुम्हाला एक सांगतो आणि या मीडियाच्या माध्यमातून सरकारलाही सांगतो, ladaki bahin योजना जर तुम्ही अशीच चालू ठेवणार असाल तर karjmafi काय, इतर सगळ्या योजना आणि इतर सगळा आर्थिकचा जो ताळेबंद आहे तो तुम्हाला बाजूला गुंडाळून ठेवावा लागणार आहे. अशा पद्धतीनं पैसे देणं हे कुठल्याही तत्वात बसत नाही. कॅगनं सुद्धा याच्यावर ताशेरे ओढलेले आहेत. खुद्द राज्याचा वित्त विभाग, राज्याचा अर्थ विभाग जो आहे त्यांनी जेव्हा ही निवडणुकीच्या आधी योजना लॉन्च करण्यात आली किंवा ह्या योजनेचा राज्याच्या वित्त विभागापुढे प्रस्ताव मांडण्यात आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हे झेपणार नाहीये. कॅगचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा जमा आणि खर्चामध्ये ताळमेळ नसल्याचं सरळ सरळ म्हणण्यात आलेलं आहे. आजकाल मीडिया सुद्धा आपल्या कर्जमाफीच्या बातम्या लावायला लागलाय आणि मीडिया सांगायला लागलाय. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, वेब असतील, याच्यावर त्या बातम्या यायला लागल्यात. परंतु त्यांच्या बातम्यानुसार किंवा अनेक लोक जे विश्लेषण करतात त्यांच्यानुसार ही ladaki bahin जर सुरूच राहिली तर कर्जमाफीचा त्या ठिकाणी कसं काय निभाव लागणार आहे? कारण की लाडक्या बहिणीला 45 ते 50 हजार कोटी रुपये वार्षिक द्यायचे आहेत, कर्जमाफीसाठी 40 ते 50 हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्याचबरोबर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात करायचं म्हणतात, या दोन गोष्टी होणे शक्य नाहीये. त्याच्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे का आणि हा जुमला तुमचा आहे का, निवडणुकीसाठी जुमला होता का, असा सुद्धा प्रश्न मी उपस्थित करत नाही, तर तो खुद्द लोकमत आणि TV9 Marathi या प्रस्थापित मीडियानं केलेला आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे लाडकी बहिणीचं उद्दिष्ट वेगळं, शेतकरी सन्मान निधीचं उद्दिष्ट वेगळं, हे असं असताना राज्याचे कृषी मंत्री काय म्हणतायत की शेतकरी महिलांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कुठलीही एकच योजना घ्यायची. हे काय धोरण लावलं तुम्ही, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं ती ladaki bahin बंद केली तर तिचं स्वागत करू. शेतकऱ्यांसाठीच्या चांगल्या योजना राबवा, इतर लोकांसाठीच्या, गरजूंसाठीच्या ज्यांना आवश्यकता आहे आणि जो धडधाकट नाहीये ज्याला काहीतरी त्याच्यासाठी राबवावे. धडधाकट लोकांना तुम्ही कसला लाचार करून ठेवताय? लाचार भारत बनवताय का आपला?
आणि तसंही हळूहळू हळूहळू प्रचंड निकष लागणार आहेत आणि ती योजनाच नंतर कालांतरानं बंद पडणार आहे, हे या ठिकाणी मी सांगतोय, लिहून घ्या. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या आणि इतर अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.